तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
मोरया, मोरया, उदे उदे, जिंदाबाद.
गणेश आई साहेब घे. भैयाजी, तुम्ही पुढे या जरा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
आई दादा.
तू उभार, तू उभार, तू उभार.
शिवसेनेचे पक्षनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही अखंड तयारी केली होती. पाच उमेदवार सध्या रिंगणात आहेत आणि पाचही उमेदवार प्रबळ असून सध्या दोन्हीही भाजप असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्या उमेदवाराला घाम फोडण्यात आमचे पाचही उमेदवार आघाडीवर आहेत.
काय मुद्दे आहेत शहरात विकास?
शहरात विकासाचे मुद्दे पक्षनेते एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री सरनाईक साहेब व आमचे नेते उपनेते ज्ञानराजी चौगुले साहेब यांच्या माध्यमातून शहरात 20 वर्षात कुठलीही सुविधा नाही. भाविक भक्तासाठी सुलभ शौचालय नाहीत, लहान मुलांसाठी बाग बगीचे नाहीत, विद्यार्थ्यांसाठी शाळा नाहीत, अनेक मुद्दे आहेत. यात्रा भाविकांसाठी भक्त निवास नाहीत. त्यामुळं ते मुद्दे घेऊन आम्ही पक्षनेते शिंदेसाहेब, पालकमंत्री आणि चौगुले साहेब यांच्या माध्यमातून पाच उमेदवार घेऊन निवडून आणून शहराचा कायापालट करण्याचं आमचं स्वप्न आहे.
पाचच उमेदवार का दिले?
बाकीच्या ठिकाणी उमेदवार का देण्यात आले?
कारण युती महायुती ठरलेली होती. आम्ही 9 जागेची मागणी केली होती. आम्हाला अपेक्षा होती 5 ते 6 जागा सुटतील, त्या हिशोबानं आम्ही उमेदवार दिले होते. यात्रा मैदानी भाविकासाठी यशस्वी राहणार आहे. लवकरच आचारसंहिता संपल्यानंतर पक्षनेते शिंदे साहेब, पालकमंत्री चौगुले साहेब यांच्या माध्यमातून लवकरच यात्रा मैदानाचं भूमिपूजन होईल.
तुळजापूरमध्ये सध्या शिवसेनेत शिंदे गटाचे 5 उमेदवार आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण वॉर्ड क्रमांक 1 मध्ये शोभायात्रा, पदयात्रा हे 1 आणि 2 मध्ये सुरू केली आहे आणि नक्कीच श्री गणेशाच्या चरणी आपण नारळ फोडून प्रचाराची शोभायात्रेची सुरुवात केली आणि तुळजाभवानी आईचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे नक्कीच आहे.
प्रचाराची रणनीती काय असेल?
प्रचाराची रणनीती तर आता सगळ्या उमेदवारांसोबत बोलल्यानंतर त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रचार तरी सुरू झालेलाच आहे. सोबत शिवसेनेच्या पदाधिकारी आणि जो महिलांचा संघ आहे तो एकत्रितरित्या काम करून प्रचाराची सुरुवात झालेली आहे. आणि नक्कीच ताईंचं बोलायला गेलं तर विविध संस्थांमधून त्यांचं काम आपल्या समोर आलेलं आहे. महिलांना एकत्र करून बचत गटाच्या माध्यमातून त्यांना काम देणं किंवा अशी विविध कामं आपल्या या सगळ्या सर्व उमेदवारांकडून झालेली आहेत आणि नक्कीच 3 तारखेला याचा निकाल आपल्याला कळेल.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.